नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 18व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण माझा मित्र प्रशांत कुलकर्णी याच्या कवितेचा आनंद घेणार आहोत. प्रशांत कुलकर्णी हा माझा अबुधाबीतल्या बेस्ट मित्रांपैकी एक मित्र. मागच्याच वर्षी निवृत्तीनंतर तो अबुधाबीहून पुण्याला स्थलांतरित झाला आहे. अबुधाबीला आम्ही एकत्रित बरेच छोटे मोठे कार्यक्रम आयोजित केले आणि खूप धमाल केली. प्रशांत स्वतः उत्तम अभिनय करतो आणि आत्तापर्यंत महाराष्ट्र मंडळासाठी त्याने अनेक नाटके, एकांकिका दिग्दर्शित केल्या आहेत. त्याचं क्रीडा आणि फिल्मी दुनियाचं ज्ञान अफाट असल्यामुळे या विषयावरचे त्याचे लेख अगदी उत्तम असतात. करोना काळात आशय सांस्कृतिक संस्थेतर्फे घेतलेल्या करोनावरची वरात या स्पर्धेत करोनातील अंतुबर्वा या त्याच्या कथेला पारितोषिक मिळालं आणि श्रीयुत पुष्कर श्रोत्री यांच्याकडून त्या कथेचं अभिवाचनसुद्धा झालं. विश्व मराठी परिषदेतर्फे आयोजित केलेल्या कोविड 2019 जागतिक कथा स्पर्धेत 36 देशातून आलेल्या कथेमधून त्याच्या मन कोविड या कथेची निवड झाली. मागे एकदा प्रशांतने रत्नाकर मतकरी यांचे अजून यौवनात मी हे नाटक डिरेक्ट केलं होतं. त्यात लग्न झालेले 50तील दोन मित्र एका तरुणीच्या प्रेमात पडतात आणि आपले खरे वय लपवण्यासाठी वेगवेगळी नाटकं करतात. प्रशांतने या तरुणांसाठी एक मुक्त छंदातील गाणं लिहिलं आणि स्टेजवर बसवलं सुद्धा. चला तर ऐकूया ते गाणं. गाण्याचं शीर्षक आहे आहोतच आम्ही तरुण. आहोतच आम्ही तरुण, आहोतच आम्ही तरुण, जरी दिसत नसलो वरून. आम्ही आहोत तरुण म्हणूनच वाटते करावी थोडीशी मस्ती. आम्ही आहोत तरुण म्हणूनच वाटते करावी थोडीशी मस्ती. एखाद्या सुंदर ललनेशी असावी आपली दोस्ती. वाटतं तिलाही घेऊन जावं आपण एखाद्या पार्टीला. वाटतं तिलाही घेऊन जावं आपण एखाद्या पार्टीला, हातात हात घालून डान्स शिकवावा कार्टीला.
1 2 छा छा छा, 1 2 छा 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 असे म्हणत तिला घ्यावे कवेत, असे म्हणत तिला घ्यावे कवेत, एक संध्याकाळ घालवावी तिच्याही समवेत. परत एकदा जुन्या आठवणी आणि जुने दिवस येतील स्मरून, परत एकदा जुन्या आठवणी आणि जुने दिवस येतील स्मरून, आहोतच आम्ही तरुण जरी दिसत नसलो वरून. मेट्रोला घेऊन जावं तिला एखाद्या मॅटिनीला, मेट्रोला घेऊन जावं तिला एखाद्या मॅटिनीला, गेटवेवर दुपार आणि संध्याकाळ चौपाटीला. आईस्क्रीमचा फक्त एकच कोन, आईस्क्रीमचा फक्त एकच कोन घ्यावा दोघात वाटून, आहोतच आम्ही तरुण जरी दिसत नसलो वरून. चौपाटीच्या वाळूत बसून सूर्य अस्ताला जाताना पाहावा, चौपाटीच्या वाळूत बसून सूर्य अस्ताला जाताना पाहावा, ओहोटीच्या पाण्यात पायाखाली सरकणाऱ्या वाळूचा स्पर्श व्हावा. निसटणारा प्रत्येक क्षण, निसटणारा प्रत्येक क्षण मुठीत घट्ट पकडून धरावा, निरोपाच्या भावनेनं हळूच हाताला स्पर्श करावा. मग भरून येतील डोळे, मग भरून येतील डोळे आणि भावना येतील उचंबळून. आहोत आम्ही तरुण जरी दिसत नसलो वरून, आहोतच आम्ही तरुण जरी दिसत नसलो वरून. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात पुढच्या भागात. नमस्कार.